वाठोडा शुक्लेश्वर येथे भीषण पाणी टंचाई असल्याने संतप्त गावकऱ्यांनी रस्त्यावर उतरूनही रस्ता रोको आंदोलन केले. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे भीषण पाणी टंचाई असल्याने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालय धामोरी येथील झोनल कार्यालयमध्ये जाऊन त्यांनी निषेध नोंदविला आणि मटके फोडून रस्त्याच्या मधात त्यांनी रस्ता रोको आंदोलन सुद्धा केले. येत्या दोन दिवसातही पाणीपुरवठा सुरळीत करण्यात येणार असल्याचा यावेळी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे प्रभारी कार्यकारी अभियंता यांनी आश्वासन दिले आणि सदर आंदोलन हे एकोणतीस मे रोजी दुपारी दोन वाजता अमरावती दर्यापूर राज्यमार्गावर करण्यात आले. ठाणेदार यांच्या मध्यस्थीमध्ये आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या अधिकाऱ्याच्या आश्वासनानंतर मागे घेण्यात आले. अन्यथा दोन दिवसात पाणीपुरवठा न झाल्यास गावकरी पुन्हा रस्ता रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी संतोष महात्मे यांनी दिला.
महाराष्ट्र पाणी पुरवठा विभागाला जे वाठोडा शुक्लेश्वरसह भातकुली तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी विसरळीवरून पाणीचा पुरवठा होतो, त्या पाण्याची समस्या ही गेल्या तीन वर्षापासून सातत्यानं चालू आहे. आम्ही अनेक प्रकारची निवेदनं सुद्धा दिलेली आहे, कार्यालयात सुद्धा गेलेलो आहे, परंतु त्याच्यावरती पाणी पुरवठा विभागाने कुठलीही कारवाई केलेली नाही. आज वाठोडा शुक्लेश्वर सारखे अनेक गावं, जसं धामोरी असेल, बाकीचे गावं असेल, त्या गावामध्ये दहा दहा दिवसानंतर पाणी पोहोचतोय आणि पोहोचत असताना जांभळोकाचं पाणी त्या ठिकाणी लोकांना प्यावं लागते आणि वापरण्याचं पाणी प्यावं लागतं, त्याच्यानंतर विहिरीचं पाणी प्यावं लागतं. गावामध्ये आणि परिसरामध्ये ह्या यांच्या निर्दयीपणामुळं अनेक आजारांचे साथ साथीचं मैदान झालेलं आहे. आज इथं पाणी पाणी जे आहे विसरोळीवरून पूर्णपणे येत असताना जाणीवपूर्वक एका विशिष्ट एका भातकुली गावाला पूर्ण सप्लाय सोडून इकडच्या पन्नास हजार लोकांना पाण्यापाशी वंचित ठेवण्याचं काम महाराष्ट्र जीवन प्राधिकरणनी एका फक्त विशिष्ट नेत्याची मर्जी सांभाळण्यासाठी केलेलं आहे. एका नेत्याची मर्जी सांभाळण्यासाठी पन्नास हजार लोकांना वेठीस धरल्या जात आहे. हे काम पाणी पुरवठा विभाग करत आहे. आज आम्ही यांना आधीच पाच दिवसाच्या आधी इशारा दिला होता की या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहे. ह्या आंदोलनाचा इशारा देऊन आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. कोल्हापूरचे ठाणेदार आणि एम जी पीचे प्रभारी कार्यकारी अभियंता यांच्या उपस्थितीमध्ये दोन दिवसामध्ये पूर पूर्णपणे पाणी पुरवठा करण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासित केलेलं आहे. दोन दिवसात पूर्णपणे जर आश्वासन पूर्ण न झाल्यास पूर्ण या परिसरातील लोक पुन्हा आणखी या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. याला सर्वस्वी जबाबदार पाणी पुरवठा विभाग राहील, हे आजच्या आंदोलनातून सांगण्यात येईल.